शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं की माझा खोडवा 100% एक्सपोर्टला जाणार आहे. नियोजनबद्ध तुम्ही कार्यक्रम केला, अगदी करेक्ट कार्यक्रम होणार. तर हिरवी गावामध्ये ज्यांनी पहिल्यांदा केळी आणली ते डॉक्टर समीर जगताप, त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपला माल एक्सपोर्ट होतोय. तर तुम्हाला मी त्या व्यापाऱ्याचं नाव सांगतो, सचिन जाधव, तालुका माळशिरस. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9766471009. तर शेतकरी मित्रांनो, माळशिरस, पंढरपूर, माढा, करमाळा, टेंभुर्णी आणि इंदापूर या परिसरातून या व्यापाऱ्याला जर आपला माल एक्सपोर्ट दर्जाचा असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. अतिशय चांगल्या पद्धतीने ते शेतकऱ्यांचा माल खरेदी करतायत आणि पेमेंटची सोय करतायत. आज माल यांनी माझा खरेदी केला आहे, 25 दिवसाच्या आत पेमेंट देऊ म्हणून मला.